नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 डिसेंबर सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम आज जी काही थंडी पाहायला मिळाली त्यात थोडीशी थंडीत वाढ होताना दिसते विदर्भाच्या उत्तर पूर्व भागातून आणि राज्याच्याही अतिउत्तरेतील जे मध्य प्रदेश लागून असलेले भाग आहेत या ठिकाणी तापमानात बऱ्यापैकी घट दिसू लागले. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा हळूहळू तापमान हे खाली येऊ लागलेलं आहे. सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर अजूनही तापमान थोडं सरासरीहून अधिक आहे, मात्र गेल्या काही दिवसांच्या तुलनेत हलकीशी थंडी वाढलेली आहे. आणि सध्याची स्थिती पाहिली तर पूर्वेकडून येणारे वारे अजूनही राज्यात सक्रिय आहेत. परिणामी राज्यात काही अंशी ढगाळ वातावरण किंवा काही प्रमाणात बाष्प पोहोचत आहे, त्यामुळे कडाक्याची थंडी अजूनही पाहायला मिळत नाही. मात्र हळूहळू नववर्षाच्या सुरुवातीला आपल्याला थंडीत वाढ होताना दिसते. सध्या जर पाहिलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळच्या बऱ्यापैकी भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. मात्र या ढगातून विशेष काही पाऊस होणार नाही. हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. उद्याही राज्यात कसल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज नाही. काही प्रमाणात उत्तर महाराष्ट्राच्या आसपास धुके मात्र पाहायला मिळतील. यानंतर तापमानाचं पाहायचं झालं तर तापमान हे घसरताना दिसतंय. गोंदियामध्ये तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येऊ शकतं, तर भंडाऱ्याकडे 12-13 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहायला मिळेल. नागपूरकडे 14 ते 15 अंश सेल्सिअस, चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील. पश्चिम विदर्भातील भागांमध्ये तापमान 16 ते 18, मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये तापमान 16 ते 18च्या आसपास पाहायला मिळते, तर काही ठिकाणी हे तापमान 15 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता सध्या दिसू लागली. मध्य महाराष्ट्रात उत्तरेकडे 15 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. इकडे पुणे, साताऱ्याकडे सुद्धा 15 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान खाली घसरण्याची शक्यता थोडीफार दिसते. मात्र इतर ठिकाणी कोकण किनारपट्टीला तापमान 20 अंश सेल्सिअसपेक्षा त्या जास्त आणि किनारपट्टीपासून थोडंसं दूर गेलं हे तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे थंडी हळूहळू वाढते आणि ह्याचा जो काय जोर आहे थंडी वाढण्याचा, खास करून विदर्भात गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांकडे विशेष करून आपल्याला त्याचा प्रभाव दिसतोय. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.